मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंना संपवण्याच्या नादात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भाजपने दिलाय सर्वात मोठा धक्का. राज्यात शिंदेंना बाजूला सारून पुन्हा ठाकरेंशी गरवा करण्यासाठी भाजपची जोरदार तयारी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झालाय नवीन ट्विस्ट निर्माण. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया. राज्यामध्ये महायुतीला जबरदस्त पूर्णपणे महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर आता मात्र सत्ता स्थापन करण्यासाठी शिंदेच्या वाढलेल्या पूर्ण पूर्ण मोठ्या गोष्टी, त्यांना वेगवेगळी हवी असलेली मंत्रिपद, मुख्यमंत्रीपद, यामुळे भारतीय जनता पार्टीला आता शिंदे गट खूप मोठ्या प्रमाणात जड जाऊ लागलाय. त्यामुळे त्यांना बाजूला सारून उद्धव ठाकरेंशी गरबा करण्याची तयारी भारतीय जनता पार्टी करत असल्याची माहिती आहे. नुकतीच मिलिंद नार्वेकर यांनी देखील भाजपच्या नेत्यांविषयी पोस्ट करत आता राज्यात खूप मोठा नवीन ट्विस्ट पुढील 2 दिवसात निर्माण होतोय काय अशी चर्चा आहे. इकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पद दिलं नाही तर मला गृहमंत्री तरी द्या अशी मागणी भाजपकडे गेल्यामुळे आता भारतीय जनता पार्टी मोठ्या संकटात सापडली आहे. त्यामुळे शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवत स्वतःच्या बळावरती सरकार स्थापन करणं आणि बाहेरून पाठिंबा कोणाचा तरी घेणं हे आता भाजपसमोर खूप मोठं आव्हान निर्माण झालंय. अजित पवार देखील तेवढ्याच मंत्रिपदाची मागणी करू लागले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी ज्या ठाकरे ब्रँड, पवार ब्रँडला संपवण्याच्या नादात होती, तोच ब्रँड आता भाजपच्या कामी येताना दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्षांना संपवणं हे किती जड जात आहे हे आता ह्या लोकांना समजू लागलंय. मात्र उद्धव ठाकरे महाराष्ट्रात येणाऱ्या बीएमसी निवडणुकीसाठी स्वतःचा स्वबळाचा नारा देणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं असतानाच उद्धव ठाकरे महापालिकेत आपल्याला जड जातील याची देखील भाजपला कुणकुण लागली आहे. आगामी काळामध्ये शिंदे ठाकरे जर एकत्र झाले तर राज्यात खूप मोठं गणित बिघडेल याचीही भाजपला सर्वात मोठी भीती सतावू लागली आहे. भाजपला बाजूला सारून ठाकरे, शिंदे आणि पूर्ण अजित पवार गट एकत्र होऊन सत्ता जर स्थापन केली तर मात्र भाजपला विरोधात बसावं लागेल. हा भाजपचा सर्वात मोठा पराभव म्हणावा लागेल. त्यामुळे आगामी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय घडतंय, पुढील 2 दिवस राज्याच्या राजकारणात खूप मोठ्या घडामोडी घडतील अशी शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज संध्याकाळपर्यंत आपला मोठा निर्णय जाहीर करतील आणि भाजपला घरचा आहेर देतील आणि महायुतीतून बाहेर पडतील अशाही शक्यता सध्या वर्तवल्या जात आहेत. कारण की राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी तेजाने घडत आहेत. यामुळे उद्धव ठाकरे यांची भूमिका नेमकी काय राहील याकडे सर्वांचं लक्ष आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत जावं की स्वबळावरती लढावं, यावरही आपल्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवा. मात्र ठाकरे ब्रँड भाजपला महागात पडलाय हे आता खरं ठरतंय. धन्यवाद.